श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 20 पारायण प्रत. श्री गणेशाय नमः. जय जय जी पंढरी राया, भक्त षडगुणाश्वर, आयशी सोसुनी अपार माया, सकल कला तुझेने पटघट तंतु आकाश नाय, सर्व तवची ब्रह्म होय, ऐसे असून निराळा राहे, अव्यक्त व्यक्ती पावणे, अपार घटे अपार तरणे, व्यापुने ऐक्य दिशे गगने, त्याची नाय मोक्षदानी, व्याप्ती अशी सर्वाते, तरी पूर्ण ब्रह्मनाथ वेश, करुणानिधी पंढरीचा आदिश, माय कनवाळू जगन्निवास, भक्तवत्सला नटलाशी, तरी हे दीनबंधू भक्त व्यापका, पंडलिका वरदायका, आता पुढे रसना तोदिका, भक्ती सार वदविका, मागले ते रामदर्शन आणि ते अंजनी नंदन, गोरक्ष लागी भेटून अदृश्यपणे मिरवले. असो स्वस्थाना गेला अयोध्यानाथ, एरीकडे अंजनी सुत श्रृंग मुरडा जाऊन त्वरित सानवेशी नटलासा, गुप्तवेशी राजसदन पाहता झाला अंजनी नंदन, एकांत सदनी मैनाकिनी पद्मिन मंचा कवरी पोहली, सुखनिद्रा शयनी असून परिचारिका गेले उठून, ऐशी एकांत संधी पाहून धौलारी तै संचरला, चपलपणे तो मंचका जवळी जाऊन बसला प्रताप बळी, किलो तला पद्मिनी कमली करपात्री धरील, व्यक्त होत करकमल, सावध झाली किलो तला वेलाल, तो दृष्टी टेकला अंजनी बाळ, चरणावरी लोटले. किलोतला आणि मैनाकिनी तृतीय नाम जिये पद्मिनी, या परी बोलती कल्पनी, कवने आरती ही नामे, तृतीय अभिधानाती दुहिता झाली कवनार्थी, मग त्या कल्पने वाकसरिता व्यक्ती घेणे मिरवले. आयसा पाहुणी श्रुती आदर बोलता झाला कवी सादर, तृतीय भिन्न भिन्न प्रकार कैशरती एका त्या, तरी पर्वता माझी मंदरगिरी, जम्बूदीप त्याची प्रथम पायरी, या परी सिंहल दीपाची दुसरी, मेरू मंदार आहे ती, या परी सिंहल दीप भुवनी, श्रियाजितक असती पद्मिनी, त्यात ही मुख्य मैनाकिनी स्वरूप वेती मिरतसे. तो ऐक्य दिवशी अभ्यंग करून उभी राहिली धवलारी जाऊनी, ते सहज दृष्टी दिशागमनी आकाशात पाहतशी, हस्ती जगडती कबरीवार, चवर दृष्टी जायनी गोचर, ओ परिचर वसु विमानावर आरूढ होऊन जातसे. विमान रूढ झाला होता तो वसन एकांगे झाले तत्वता, आयुष्य बाहेर लिंग दर्शता, असावध वैसलाची विमानावरी गवाक्षदार, त्यातून दिशे अवयव समग्र. तो मैनाकिनी पाहुणी नेत्रे हसे खदगदा ते काळी, ते ऐकून वसुनाथ विक्षेपणे बोलता झाला तिथे, म्हणे पापिनी परपुरुषा ते पाहुणी हसलीस, तरी आईशी जारिणीवरती धरून राशी स्वगृहाप्रती, माझे विषयी कामशक्ती उद्भवली म्हणून हसली, तरी मी नोही तैसा भ्रष्ट, सकळ वसू माझी श्रेष्ठ, इंद्रिय दमनी एकनिष्ठ, पूर्ण तपास साधितसे. तरी मम अभिलाष धरुणी गदगदा हस्य पापिनी, तरी पुरुष विनोदे स्वस्थानी जाऊन या पडशील, श्री देशात श्रीकटकी वस्ती होईल तुझी शेकी, मग कैसा पुरुष ते लोक दृष्टी गोचर होईल.
आयशे बोलता वसु अंतरिक्ष परम लाजली पद्मिनी सुलक्ष परिपदशुद्ध शब्द ऐकता प्रत्यक्ष स्तुती संवादा व्यापिली. म्हणे महाराजा वसुनाथा अपराध झाला विषमाता अपराधाचे विवरण करिता बोलता नाही आम्हाशी. परी हा असो प्रारब्ध योग कदा न सुटे आचरला भोग तरी उषा देऊन आता चांग स्वपदा ते स्थापावे. तुम्ही वसू सर्व प्रकारे भरला हा शांती भंडारे. परम कनवाळू इंद्रिय साचारे योग दमनी मिरवला तरी उषाप देवनी माते करी महाराजा पदाश्रित मग अंतरिक्ष पाहुणे ढळाढीत उषा पाहते वदलाशी. म्हणे पद्मिनी ऐकवचन श्रीराज्यात किलोतला स्वामी तेथे आयुष्य सरल्या पूर्ण ते पदी वशील तू माये. परी मज भावे निवेदिल चित्त तरी मही मिरवेला माझा सुत तो शुकरोनी होईल रथ. मच्छिंद्रनाथ म्हणण्या तो रथ झाल्या अंगसंगी पुत्र लाभशील रेत प्रसंगी मीननाथ हे नाम जगी प्रसिद्ध मिरवेल माहिती. तो पुत्र झाल्या तो ते शेवटी विभक्त होईल मच्छिंद्र जटी मग तू स्वपदा येऊनी गोरटी भोग भोगी स्वर्गीचा. या अपरी बोलली मैनाकिनी पुरुष नायिका तया भुवनी सकल स्त्रिया दिसती अवनी. काय म्हणून महाराजा तरी पुरुषा वाचून संतती कोटोनी होतशी नसते नसनी पती. येर म्हणे येऊनी मारती बुबुकार देतसे ऊर्ध्वरिता वायुनंदन वीर्य व्यापितीशी बुबुकारे करून मग उत्पत्ती उदय जन्म तेथे होतसे शुभानने बालतनुज पुरुषधारी मृत्यू पावित बुबुकारे तुतक्या विना अचल नारी महिवरी विराजती ऐशी वदता अंतरिक्ष भात. मग बोले पद्मिनी त्याशी त्वरित हे महाराजा मच्छिंद्रनाथ येईल कैसा त्या ठाया प्रत्यक्ष पुरुष पावती मरण ऐशी चर्चा तेथे असून कैसा येईल तव नंदन. मम भोगार्थ महाराजा अंतरिक्ष म्हणे शुभानने तू केलोत्तलचे उपरी जाऊने वैसुनी उपरी तप मांडणी आराधावा मारुती प्रसन्न झाल्या वायुनंदन मुक्ती करील त्या भयापासून. परे तुझं सांगतो ती खून चित्ता माझी रक्षावी प्रसन्न होईन तेव्हा मारुती मागणे करावे अंग संगती मग तो संकटी पडून क्षिती मच्छिंद्र राहते आणील तरी हा रुचून दृढतर उपाय मिरवत मारुती भय तरी तयाचे हस्ते साधावे कार्य मच्छिंद्र राहते आणून. या उपरी बोले पद्मिनी युवती रामचरणी श्री मारुती कैसे सांग माते देवे रती ऐशे म्हणेल महाराजा परी ऐशे बोल प्रकरणी मारुती मिरवला विषय ध्वनी. मग तव सुत मच्छिंद्र कुटुनी तेथे येईल महाराजा ऐशी अंतरिक्ष ऐकता वचन मने विषय उपद्रव रहित वायुनंदन ब्रह्मचर्य व्रता ते लोटून गती सुखा कैसे मिळवलं तरी हा संशय सोडून गोष्टी अर्थ धरिजे इतका पोटी मच्छिंद्राला हशील येणे कोटी हनुमंते करुण्या ऐसे सांगून अंतरिक्ष स्तोस्थाना गेला वसुदक्ष.
हे रिकडे मैनाकिनी प्रत्यक्ष श्रीराज्याच्या प्रवर्तनी संगमरडा राज्यपटणी भ्रमण करता ती पद्मिनी तो ते चर्मिकेचे सदनी सहज स्थिती पातली सहज स्थिती जाऊन ओसरी बैसती झाली शुभगात्री तो ती चर्मिका पाहुणी नेत्री बोलती झाली ते ते म्हणे माय शिवाननी कोठे असे लावण्य खाणी येरे म्हणे माय बहिणी सिंहला दीपे मी असते परी अंतरिक्ष वसूचे शापे करून पाहते झाले माये भुवन आता माझे संगपन कोणी करील कळेना ऐसे ऐकून पद्मिनी वाणी बोलती झाली तो चर्मी म्हणे मायो माझे स्थानी राहुणी सुख भोगी का सोहस्ते करुणी पाक हरितद्रा माये तृषा भूक मी आपल्या गृहीची एक तारांबल होतसे तरी मायो उपेक्षा सोडून शेवी मायो माझे सुतन कन्ये समान तुझ पाळीन सर्व सुख देऊन या आयुष्य ऐकून या तेची वार्ता परमतोषिली हृदय द्वैता मग ते तिचे राहुणी बल्लवी हसता क्रिया लागी आराधी स्वहस्ते करुणे पाक निष्पती हरित चर्मिकेचे शुदे प्रती शेवटी भोजन क्रिये संगती आपण शेवी नेतेशा यासही लोटता बहुत दिन केलो तुला राज्य स्वामीना आयुष्य सरले जरा पुन्हा मग मंत्र्या लागी बोलतसे म्हणे आयुष्य सरलस निकट तरी कोणाशी जो देवा राज्यपट मंत्री म्हणे मालिका चोकट गजसंडी विराजवावी सकल श्रिया पाचारून गज प्रेरावा माळ देऊन त्याशी भेटेल दैववान मालग्रहणी ग्रवेत ऐसे बोलत मंत्री तयाला परम तो परी केलो तला सुदेन पाहुणी कार्यमंगला अर्पिली माळा गजसंडी समग्र यांची सभा करून मग तो प्रेरिला माळ देऊन ते प्रांती मैनाकिने पाहून मालग्रीवेत ओपिली या प्रांतिक भोगिता राणी आचरली पूर्वोक्त तपपर्व वस केला मनोभावे रामदूत तेने वस झाला अंजनी नंदन हे पूर्वीचे लिहिले कथन वायुशी ते मच्छिंद्राकरण पूर्वी प्रकरण निवेदले तरी ऐशी ऐशी कथन सिंहल दीपी मैनाकिनी नाम माता पितरांच्या आवडी करून नाम ऐशी विराजले या परी सिंहल दीपीची दारा म्हणून सर्वांच्या वागुतरा पद्मिनी नाम सर्वोपचार बोभावती कटकात किलोतराचे पावली असन म्हणून किलोतरा ऐशे नाम असो गुप्त रूपे वायुनंदने सावध केला किलोतला सावध करून तिथे म्हणे किलोतले ऐके मत तुवा मुद ठेवून योचनात मच्छिंद्रनाथ अन्विला तरी तव वचनापासून सुटलो आहे अर्थ करून परितव सुखाशी पातले विघ्न मच्छिंद्र शिष्य येतो की तो मच्छिंद्राहुनी प्रतापवंत नामे मिळवला गोरक्षनाथ तो अजिंक्य असे तयाचे सामर्थ्य वर्णवेना वाचेशी म्या तुझ्यासाठी यत्न केला श्रीराम मध्यस्थ घातला परी अवमानून उभयताल मच्छिंद्राने म्हणत असे तरी तो आता येले येते त्याशी मज सज्ज करून प्रतिते गोवणी घ्यावा कोणी हिताळते सुख संपत्ती दावून या परी तो नव्हे मच्छिंद्रा समान विषयी विरक्त तपोधन कैसा राहिला नवल विधान सर्व परिविरक्त तो परे वाचा गौरव, द्रव्य गौरव, आसन गौरव, वचन गौरव, भोजनादी नाना वैभव गौरवनी गोवावा. जैसा जतन करी पावक संग्रही जे गौरवी राख की चिंदी वेष्टने रक्षणे माणिक होत आहे शिवानने तैसा बहुविध गौरव करून तुष्ट करावे तयाचे मन. ऐसे सांगून वायुनंदन गमन करिता अपाय झाला. पडितो चपल मैनाकिनी मारुती बैसला कनकासनी षोडशोपचारे पूजा करुणी बोलविला महाराजा. स्वस्थाना गेला वायुस्तुत. हे इकडे गोरक्षनाथ वेशा कटकी मार्गे येता मुक्काम मुक्कामाची साधुन्या जैसा पक्षी करिता गमन या तरुहुनी त्या तरुवरी जाऊन देवी गोरक्ष मुक्काम करून शृंग मुरडे पातला. गावा निकट पेठेत धर्मशाळा होती त्यात वेश्या कटकी राहून तेथ शिबिरा परियोजले. मग ती वेश्या मुख्य नाशिका कलिंगा नामे मुख्य दोनिका सांज सरजाम घेऊन निका राज्य सदनी चालिली. सवे वेश्या 7-5 घेऊन रूपवंत गुणवंत साच आयशे कटकी करुणे संच राजागणी मिरवली. राजद्वारी उभी राहून पाठवले वर्तमान. द्वाररक्षके आव तुझा आत जाऊन वेश्या कटकी सांगितले, हे महाराजा राजद्वारी कलावती कलाकुसरी रूपवंती गुणगंभीरी भेटी लागी पातली. तरी आज्ञेप्रमाणे वधू तिथे ऐशी ऐकता किलोतला मात मने घेऊन या सभास्थानात अवघे समारंभेशी. ऐशी ऐकता द्वारी दुती सवेची पातली द्वारावती घेऊन कलिंगा कलावती स्तवा स्थानी पातली. तो कनक घटी रत्न कोंदणी मच्छिंद्र मिरवला कनकासनी निकट बैसली मैनाकिनी निजभारे शोभली. दैसा नवी उडगन ज्योती मध्ये मिरवला रोहिणीपती त्याची न्याय मच्छिंद्राभोवती सकल श्रिया विराजला. तेज पूजा हटकासनी हिरा मिरवला शुद्ध कोंदणी नवरत्न हिरे वेष्टीत हिरकणी. तैसा शोभला मच्छिंद्र की शैल्या नव्हे त्या रश्मी ज्वाला मध्ये मच्छिंद्र अर्क गोला कनकासनी ते सदनी सकला राज्यसभेत मिरवत. असो ऐशी सभा सदन कलिंगा दृष्टीने पाहून बोलती झाली सभेवचन. मैनाकिनी रायाते हे महाराजा शैल्यापती ऐकून नामाभिधान करती सोडून आपल्या देशाप्रती येथे आले महाराजा. तरी कीर्ती ध्वजा फडकतावणी तैशी अवलोकनी आली करणी मही कलावंत राजभवनी विराजतसे महाराजा. बृहदत्त राजा हस्तिनापुरी कीर्तिध्वज धर्माचारी याची नीती बंगाल धरत्री गोपीचंद विराजला. याची निर्ती कीर्तिध्वज शैलादेशी किलोतला नामराज आयशे वरुणी सप्ती सत्कीर्ती भाज येथे आला महाराजा. ऐशी बोलता कलिंगायोती परम तौशला किलोला भूपती. मग समुच्चय विचार करून अनुभक्ती देऊनी बोले किलोतला तवती कलिंगा येऊन शिवरी माध्यान समया सारुणी उपरे साज सरजाम सदुनी परी.
सावध रात्री बसली तो इकडे मैनाकिनी येऊन बसली सभास्थानी. सभा मंडक शृंगारून दीपमाळा रचेला लावणी स्फटिकांची कुपिका मेणबत्ती लावणी दीपिका अगरबत्ती गंध लोका ग्रानो घराणी मिरतसे तपकी भरुणी गंगेरी पाणी विडे रचिले त्रयोदशी गुणी त्यात फुले अत्तरदानी लोका माझी मिळतसे. आयशे सभे कटकासन मूळ पाठवले कलिंगे लागून तवती आपुला सरजाम घेऊन दिव्य तेजी मिरवली. हेरी कलिंगा राज सदना जात सवेसा चालीला गोरक्षनाथ परी कलिंगे पाचोरणी एकांत गुज सांगे तेशी म्हणे वायके गुणगंभीरी तो नाट्या करशील सभे भितरी तरी मृदंग वादे माझे करी सभास्थानी उपिका शैल्या सभे कटकस्थानी रजविता माझे वाजवणी मग द्रव्य लाभ घे ओढूनी मानिल तैसे मागते ते. ऐसे ऐकता कलिंगावदन हे वरिष्ठ महाराजा गुणसामर्थ. सभेस्थानी स्त्रिया समस्त पुरुष नसे त्या ठाई तरी तुम्हाला लागी तेथे नेता वितर्क वाढीला संशय चित्त श्रीदेशात पुरुषोक्त कोटीची नाही म्हणून आयशे ऐकून तपद्रो म्हणे ऐके व सुबधमे अंगनावेशे येतो नटून रंग तुझा लुटावया माझी इच्छा होईल पूर्ण तुथे मिळेल अपार धन. मग ती कलिंगावडीन अवश्य नाथा म्हणतसे मग लेऊनी कंचुकी भार परिगानेले उत्तम चिर जटावियुक्त करुणी भार भांग मुक्तानी भरेला भाळी चर्चने कुंकुम कोर सोग्या अंजने मिरविले नेत्र कबरीवरून चिरपद्र नाभिस्थानी खेळला काढून कर्ण मुद्रिका भूषण ताटके केले परिधान तेही कुंदनी जडावर रत्ने नक्षत्रा समझलक्ती एकाग्र करुणी रोहिणी पती करू पातले श्रवणी वस्ती मुक्त घोष नाशिका प्रती सर्जिनाथ शोभतसे पाच कंकण जडित भूषण ग्रीवे माझे अपार हेम नाना नगे हटक गुण मुक्त लढा शोभल असो आता किती वर्ण अंगणावेशे गोरक्षनाथ परमशोभला चपळेपण वेशांगणी तळपतसे आधीच पूर्ण हेमकांती अवतरी त्यावरी नटला हेम शृंगारी मग वर्ण दशा स्वरूपा भरी रंभादाशी शोभली ऐशी आव्हाननी पैजनीती मृदंग कवळून प्रतिहाती नट नृत्य स्वरूपी राजपंक्ती जाणून या मिरवली परित्या शैला शिवाननी पाहती पुरवंडा सुलोचनी एकमेका बोलती वाणी मदन बाळी ही यशी सकळ नाट्य कला होती विकल स्वरूप नीच दिसती मला धन्य विधात्या प्रती रचिली मूर्ती अनुपम्य समस्त वंदू जरी उर्वशी तरी हिच्या पुढे वाटती दाशी चपळा तेजे सहजशी तळपताय बाळे. साज सोडून प्रत्योदक नाथ दर्शी अलौकिक पाहतेपणी पडून टक विस्मयाते पडती त्या वाद्य नादाने व्यक्तीत मिळवी ताला आणि अद्भुत परी सकल शैल्यांची चक्षुतेत एका ठाई मिळाले कलिंगा मुख्य नायकिनी परी पुरवंडा दैन्यवाणी जेवी उदयाता तरणी सकळ तेजा लोपती असो नाट्यदारा कलिंगे सहित उभे राहिल्या करून नृत्य तय कटी कवळूनी मृदगांते कुशल वाजी पुरवंडा संगीत स्वरित गायन शैला सकला तुकितामा आहा बोलुनी वचन धन्य म्हणते कलिंगा सकल शैल सवांगणी त्यात मच्छिंद्रनाथ कनकासनी पद्मालिके चिंतामणी हिरा चमक दावी तसे वडरा पाहुणी गुरुनाथ मनीच्या मनी नमन करीत परम हिलावे आनंद चित्त मने कृतार्थ झालो मी. आता श्री गुरूंचे पहिले चरण सकल झालो तापेन मग स्फुरणे कुशल पाणी वाद्य कळा मिळतसे हे नृत्य गीत संगीत होता पाहुणे लाजे विधी दुरिता लाजता अप्सरा गंधर्व माता ठेवणी पाहते चरणाते तान मान रंग प्रकार तल्लीन झाले सकल भार सानत कुवेने नाथ मच्छिंद्र आहा म्हणतसे. मग परिधानावया उंची वस्त्र काढून हस्ते देत मच्छिंद्रा तो पुढती पुढरा पाहुणे हर्ष बलवंत लाघव काले वर्तवी मृदंग वाद्य वाजविता अद्भुतपणा कुशलता तया नादाते अक्षरता भांती भांती कळतचे त्या अक्षरामाझे अक्षर मच्छिंद्र नामे चमत्कार दामुनी पुढे तोचे व्यवहार रंगा समान नाचोय मृदंगाक्षरी तैशी चर्चा दावी तसे गुरुवर्या चलो मच्छिंदर गोरकाया. पुन्हा अक्षराच्छादी परी अक्षर मच्छिंद्राचे श्रवण होता पाय भोवते चित्ती चकटुने म्हणे येते कोटून आला गोरक्ष एरीकडे सहज चली गोरक्ष वाजवी गायन पावली रंजित देखता गुरुमावली तिचे अक्षरे आणि तसे आणि त्या अक्षरे प्रयुक्त होताचे मच्छिंद्र दचकत भवते पाहुणी गोरक्षनाथ कोठे आहे म्हणतशी सैले आणि कलावशिनी तयाशी व्यक्त न पाहता नाही कोठून पडतचे अक्षरध्वनी सर्वणी साधनी आमुचे पिसाचवाणी भोवती पाहतसे घडघडी चित्त दचकतचे थडथडून हृदय उडतसे. आला गोरक्ष म्हणून मग नावळे सभा कनकासन मुख वाळले झाले मान मग कोणी ऐकना गायन चित्ती फार व्यापेले चलो मच्छिंदर गोरकाय. जवजव अक्षरे हे ऐकून तव तो दचकून गेली काय काली माव तेव्हा तसे तव पाहुणी किलतला हृदय पेटून चिंता अनाळा कालिंबी काया म्हणून सकला रोमांच उठते शरीर तव पाहुणे किलतला म्हणे महाराजा तपपाला सुरसरंगी मुख कमळा कालिंबी कावरे एरी म्हणे व मैनाकिनी माते दिसते परित करणे मच्छिंद्रशेचे गोरक्षावणी भय आहे त्याचे का तर परम पवित्र भक्त चुडामणी विषय नातले इंद्रियमणी महाप्रतापी तपोखानी बैरागी तो अशी हो आगे तो येता तव पटणी नेल माते सुदेशावणी मग तव रथीची सुखयामिनी गोरक्ष अंकिनाशेर. आयशी ऐकता केलं त्याला मारुती सूचनेचा खुनगर हृदय व्यापुनी जळू लागला मुख कोमावती पै झाली मग तो रंगनाट्यकृती विरम विरस होऊनी नावडे चित्ती हृदयाला ती ते चिंता भगवती नाती झाली प्रत्यक्ष नाट्यरंगाचा आनंदवेश बळी आव्हानेला एकची भास मग रंगदेवता पडून निवस उठी आपुल्या ठाण्याते त्याची पैसेंदवा पडे गाठी. मग विरस होऊन नासल्या गोष्टी मिरवल्या आता न्यायपोटी. भय उभय तातले परितो चतुर मैनाकिनी गायन स्वर आव्हान कानी तो मृदंगवादी उठून चलो मच्छिंदर गोरकाय ऐसा नादा अक्षरस्थित केळोतरा श्रवण करीत. मग बोलावणी कलावंत उतरा ते आरती म्हणे तव सारंगी संगीती वाजत उत्तमा गती परी आमुच्या साध संग्रहाप्रती आजी पाहू वाजवणी. ऐशी ऐकता कलिंगा पद्मिनी म्हणे आणा पाहू वाजवणी. मग ती किलोतला आज्ञापणी साध म्हणून ठेवी तसे तो ही साध पुढे घेऊन वाजविती कुशलपणी परिसुस्वर पाण्यात अक्षर पूर्ण तेची काढी पुन्हा पुन्हा तेही ऐकून मैनाकिनी. मग सेविका आपली कलावंती कलिंगाचा साध देऊन उभी केली पाठीमागे. किती सांगे रहस्ययुक्ती पुढाला वाद्य अक्षरे काढती त्या तिने ती अक्षरस्थिती तोही बोलावी मृदंगा परिती वाजवती कलावंतिनी तैशी अक्षर न येते कानी. मग पुरवंड्याचे हात धरून एकांताशी पै गेली सलीलपणे. चरणी माता ठेवणे पुसे तीस वार्ता माय तू कोण सांग आता सकल संशय सोडून. जरी ही गोष्ट ठेवीशी चोरून तरी तुझ तुझ्या गुरुची आन माते वदेखी प्रांजलपण कोण कोणाशी तू असशी. ऐशी भूपीने बोलता वचन मनात विचारे गोरक्षनंदन प्रकट होण्याचा समय पूर्ण हाची सुलक्षण दिसत असे. मग बोलत झाला प्रांजल वचन माय मिनशे सर्वता कामिना श्री मच्छिंद्राचा प्रिय नंदन गोरक्ष नामे मिरवतसे. तरी श्री वेश नटी नारी नटोने निगोतव राजद्वारी ऐशा ऐकता ती सुंदरी पुन्हा चरणी लोटली. मग पुरुष परिधान आणून त्वरित श्री गोरक्षनाथाने श्री म्हणे तू माझा सुत भेटलाची दैवाने पूर्वीनाथाने नामाभिधान तव रूपी केले निवेदन होताची तन मन प्राम तव भेटी उदेले सांगू उदेले परी काय जैसे सेविता का जगनाय गृही वत्स काननी गाय परिप्राण वसा ठेवतसे की जरा वेगळी मासोली होतारी गोपाये पुन्हा जडी तन्याय मोहका जडी लागली तुझसाठी मजबारे. मग हटक शृंगार करून व्यक्त जडित कोंडणी लेवित रत्नमुद्रिका मुद्रिका रणबिंदी सहित मुक्त तुरा लाविले. भरजरीचे कवन करणी परिधानीला चिरभुसणी मस्तकी मंदिर नवरत्नी शिरपेचवरी जडीला हस्तांगी भावट हेम कोंदणी लखलखट सर्व भुसणी तेजवट शृंगारीला नाचत. मग हस्त धरून केलं त्याला येथे झाली सभा मंडळा येताची मच्छिंद्रा देखील डोळा पुरुषयुक्त कामिनी मनात म्हणे मच्छिंद्रात पुरुष कैचा आला येत निकट येता केलं तळेत हस्ते खुणावी कोण तो येरेकडे हस्त खुणे संकेती पाहुणे म्हणे गोरक्षे जाती तुमचा उद्देश धरून चित्ती भेटी लागे पतला.
पर आज उद्याला दैवादित्य भेटला माझा प्राणसुत सकळ राज्याचा धैर्यवंत बाळ गोरक्ष माझा हा. आता सकल कांचनी फिटून गेले अंतकरणी सकल वैभव राजभांडणी संगोपिला बाळा आणि पाठीबा बलिवंत सदोदर वडील गोरक्षनाथ धाकुटा मीन तुमचा सुत संगोपिला तयाशी. म्हणून समूल माझी कांचनी फुटून गेली दुरावणी वृद्धापकाळी चक्रपाणी कृपे विष्ठीला आपणाशी. आयशे बोलता मैनाकिनी गोरक्ष हास्य किरीमणी चित्ती म्हणे बळेची तरणी अंधरचरी भूषितशी. आम्ही विरक्त शुद्ध वैष्णव आम्हा कासयाशी वैभव विधवे लागे कुंकम ठेव खटाट पकासया की परिसा लागे कनकसंग इतर की तुष्टती देव अमर तैसे आम्ही विरक्त थोर राजवैभव कासया. हे ग्राम गौतमीचे कास दुग्ध काढून अंजुलीस ते पयोधी पाजून सुरस तुष्ट चित्ती मिरवला की सकळ महिचा नृपनाथ अंजुली धान्याचा ग्रंथ मित्र तयाची भिक्षा मागत काजवे ते जाऊनी तयाची नाही आम्हाशी वैभव कायशी पद थोर राणीव येरी जल्प तशी आपला भाव निसंगा संग जाऊनी पर्यासो कार्यापुरती ऐकून घ्यावी येऊनी माती मात श्री गुरु माझी आली करतलांत मारुलात वैभवाची. ऐशे गोरक्ष कल्पनी म्हणी एरीकडे मच्छिंद्र म्हणी पिलोतलाचे शब्द ऐकून असनावणी उठला अतिप्रेमा दाटून पोटी गोरक्ष गळा घातले मिठी करी कमळोनी हृदय फुटी प्रेमे सद्गता लिंगला मग कलिंग ते पाचरून अमुक द्रव्य दिले वसन गरुनी तेचे मन स्वस्थानाते बोलविले. एरीकडे मंडपात शैल्यासहित मच्छिंद्रनाथ निकट भविष्यने गोरक्षाते योगक्षेम पुसतचे भद्रिकाश्रमी तपोराटी तितुके सांगे गोरक्षासाठी कंटका आगरी पादागोष्टी 12 वर्षे संपादिली उपरी तप झाली अपूर्ण माव करी उमा रमण सकळ देवा बोलवून अति ते मिरवले. ऐशी झाल्या तपराठी परितव वियोग साहिना फुटी क्षणा क्षणा होणे कष्टी शोक करू तसे जया पदाचे होता स्मरण अंती जठर जाय वैष्टन मला वदने ओस कानन दाही दिशा दिसतसे मग उदका वाचून जायसा मिन तरपूर्ण देऊ पाहत प्राण ते माझे अंतकरण दुःख डोई हेलावे परी प्रारब्ध योग दारुण येथे भेटले तुमचे चरण. आता गेले प्राण काही कदा न वशे मी ऐशा ऐकता वचनक्ती पुन्हा दरितचे हृदयावरती म्हणे वत्सा तुझ मागुती एकांगे कदा न करी मी मुळी हुने बाळपण त्वान जाणिले मजविन सकळ करुणे लालन तावरपणी मिरवले जळा वेगळी जलमासळे विभक्त नय कवणे काळी तेवी मोम चित्त दरित तप मोळी विभक्त झाला नाही परिणाम व्हावे ते घडून आले. श्री मारुतीने मज गविले गौरविले परी सदा फुले वैभव वाटे तुझ विन बा बा भोजन करिता षड्रसाने तुझे स्मरण होतसे मनी बा तो ग्रास ठेविता आणणी विषया समान वाटतसे.
मग अश्रूने पूर्ण भरती नयन, तुझ जवळी लागे माझा प्राण. मग मूर्तिमंत तू जठरी येऊन उभा राहशी माझिया. मग ताप उपजे मनात, आहा बालकाशी टाकुनी वनात आलो मी. फिरत फिरत हेची चिंतन निशिदनी बा तुझ विना करिता तीर्थ भ्रमण परी ओस दिशा बोबावे मन. मनात जल्पे वत्स टाकून कैसा आलो मी पापी, ऐसे बोलता मात. मग बोलता झाला गोरक्षनाथ, हे महाराजा माझी ऐके मात, तू ते सुत बहु असती. जय देशी करायला गमन, ते त्याची सुत करायला निर्माण. मग तुमच्या मोहाचे आचरण वाटले जाय महाराजा, परी एकची तू माझे मन माझे ऐकेची ठाई. मग जैशी होय गती पाही. जळाविन मिनाते की अर्का कुमुदने असते अपार, तो मोह करेल कोणावर, परी कुमुदा तो एकची मित्र सुखा परी अनाया. चंद्रा चकोरा असती बहुत, परी चकोरा एकची रोहिणीनाथ. ह्याची न्याय जन्मी माते असती एकची मातीत, जळात असते बहुत जलचर, परी जलचर असते एकची निर. तन्याय मज माहेर एकची मच्छिंद्र आराधिला. श्लाघ्य पुरुष अन्य युवती, परी युवतीशी एकची पती. तन्याय कृपामूर्ती माझे जीवन तुझ असशी. घनाशी अपार असती चातक, चातकाशी घन तो एक. देवी तू माते जननी जनक एकची असती महाराजा. ऐसे म्हणून गोरक्षनाथ नेत्री आणि अश्रुपात ते पाहुणे अंतरिक्ष सुत प्रेमी हृदय कळवळला. म्हणे ताणवल्या सत्यवचन तुझ कोणी नसे मजवीन. असे म्हणून मुखचुंबन कुरवाळून धरतसे. मग सभास्थान विसर्जन पाकशाळेत उभयंता जाऊन श्री गोरक्षा ताटे घेऊन भोजनाते सारिले. भोजन झाले एकासनी निद्रा करते उभयजनी. दिनोदयी स्नाने करुणी एकासनी बैसती. एका अंकी मीननाथ एका अंकी गोरक्षनाथ कनकासनी राज्यसभेत घेऊन नाथ बसती. जैसा वक्रतुंड षडानन घेऊन वैशी उमारमण मायुषदे जवळ निरूपण होईल श्रुती श्रवण कीजे. ते मच्छिंद्र उभयंकी घेऊन सुत स्वतःची फेडील बाकी. सैर्याने विष्णुनी सुखासनी हटकी नित्य मिळवे मच्छिंद्र तो नरहरिवंशी धुंडी सुत नरहरी मालू नाम जाते. तो श्री गुरुकृपे रसाळ देते निवेदिला श्रुत्या. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत वृक्ष कामे किमयागार सदा परिषद भाविक चतुर विषय ते माध्याय गोढा. कृष्णार्पण शिवम भवतु श्रीरस्तु. नवनाथ भक्तीचा विसंतित माध्याय समाप्त. गुरुदेव दत्त. श्री गोरक्षनाथाय नमस्ते. जय श्री मच्छिंद्रनाथाय नमस्ते. जय बजरंग बली की जय हो.